जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री विजयकुमार गावित यांचे खंदे समर्थक असलेले नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपालसिंह रावल आणि शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत पाटील यांचा काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची अधिसूचना जारी झाल्यानंतर राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांना मोठा धक्का दिला आहे. त्यांचे खंदे समर्थक असलेले नंदुरबार माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष जयपालसिंह रावल आणि शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत पाटील यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आपली भूमिका जाहीर केली असून, त्यांनी महाविकास आघाडीचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नंदुरबार लोकसभेचे उमेदवार गोवाल पाडवी यांना आपला पाठिंबा जाहीर केला असून, निवडणुकीच्या काळात काँग्रेस उमेदवाराच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. जिल्ह्यातील डॉक्टर विजयकुमार गावित आणि परिवाराच्या एकशाहीला कंटाळून हा निर्णय घेतला असल्याचे दोघे दिग्गज नेत्यांनी सांगितले आहे. या राजकीय घडामोडीनंतर जिल्ह्यातील राजकारणात अनेक मोठ्या राजकीय घडामोडी घडणार असल्याचा असा अंदाज राजकीय जाणकारांनी व्यक्त केला आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
विनंती करतो, आपण कृपया आपलं मनोगत व्यक्त करावं.
पण या ठिकाणी मी खरंच धन्यवाद देईन मुन्ना दादांना आणि अभिजित दादा.
दादा आणि अभिजित दादा यांच्या एकूण इथं आलेले आहेत. तर आपल्याला खरंच लोकशाही वाचवायची जर असेल तर आपल्याला आपलं वोटिंग करणं हे खूप महत्वाचं आहे. आणि हे आपलं वोटिंग आहे ना, आपण काय करतो, कोणीतरी आपल्याला
जिल्हा परिषद सदस्य माझा आजोबा आणि 77-78 पासून तर 99 पर्यंत झाला आम्ही एकमेव उमेदवार भाजपचे. माझी आजी कस काय दिलो, हा आला कधी घरी? हा इतका लबाड माणूस आहे, इतका खोटारडा आहे, इतका भामटा आहे, इतका नालायक आहे. अनुमोदन आहे का या गोष्टीचं? का तुम्ही पण घाबरतात? घाबरत असेल तर ठीक आहे, बरोबर. अचानक राजकारणासाठी का तयार झालो मी? आतापर्यंत राजकारणात नव्हतो, माझा स्वभाव नाही झाला राजकीय, गोड गोड बोलता येत नाही. तर मी Organisation for Rights of Tribal म्हणजे आदिवासींची एक संघटना आहे, राजेंद्र मरसकोले त्याचे अध्यक्ष आहे नागपूरचा, त्याच्याशी जुडलो दादांनो. 2013 साली आम्ही एक केस इंटरव्हीन केली सुप्रीम कोर्टामध्ये. 2017 साली आपल्याला निकाल लागला. कोर्टाने सांगितलं त्यांना काढा, त्यांच्याऐवजी ओरिजिनल आदिवासींची भरती करा.
मुदत होती 21 डिसेंबर 2019 पर्यंत.
दिले परमा दिले आम्हाला पण 10-10 लाखाचे, ते कंत्राटदाराला देऊन टाकले. त्याची जीएसटी काटली 1,50,000, इंजिनियरला दिले 30, एखादा पुढारी आला त्याला दिले 50. 10 लाखामध्ये फक्त 4 लाख उरले. 4 लाखात कस खडी घ्यायची का सिरमीट घ्यायचे, काय घ्यायचं सांगा. आम्ही दिलं खासदार निधीतलं काम, आम्ही दिलं खासदार निधीतलं काम, पण पूर्ण पैसे दिले का? आज माझ्याकडे उधार आहे 50,000, मी लपून निघतो इकडे सिरमीटवाल्याच्या ह्याच्याकडनं, बिलच पडलं नाही, करणार काय? म्हणून मी सर्वांना दडदडीत सांगतो, आम्ही फिरणार आहे प्रत्येक खेड्यामध्ये, गोवाल पाडवीला निवडून आणा. या सातपुडाच्या टॅटिंगमध्ये आता खासदारच्या तिकीट भेटलेलं आहे. एक वेळा केशी पाडवीला पाडला, आता उचला इकडे खासदार. सर्वांना आम्ही फिरणार आहे. मुन्ना दादांनी मला घरी निघताना फोन केला, शिवाजी दादा कुठं आहे? दादा मी इथं मासातला आहे, गाडी इथं लोणखेड्याला आली, झाली पेन सर. वेशाला सांगितलं सुधर बाबा, मीटिंग संपून जाईल तेव्हा जाणार. तर सर्वांना मी एकच विनंती करतो, आपल्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अभिजित दादा आहे, तसंच आपले सुरेश नाईक आहे का, आणि आम्ही काय हे भाषण केलं दोन शब्द याच्यात काय चुकलो असेल सर्व भारत. मुंबईला बंगला, दिल्लीला बंगला, हैदराबादला बंगला, आपण राहा इथं झोपडीमध्ये, बस झोपडीमध्ये. हे मतदान करतो आपण, आपण आहे म्हणून खासदार आहे, आपण आहे म्हणून आमदार आहे. आपण जर नाही राहिलो मग मतदान आहे आपले, आपण हक्काचे आहे, आपण धडधडीत बोलू शकतो आपण या ठिकाणावर. तर मित्रांनो, सर्वांना एकजूट करावं लागणार आहे. सर्वांनी एकत्रित एक संघटनेत येऊन पंजाला मतदान करायचे आपल्याला. काय पंजाला? 1947ला भारत स्वतंत्र झाला. केव्हा? तेव्हा जशी गुलामगिरीत होतो ना, तसं आता हे 10 वर्ष गुलामगिरीत राहिलो आपण, लक्षात राहू द्या. एखाद्या नेत्याने थोडं बोललं लागे उचलून टाकलं जेलमध्ये. केजरीवालला बोललं नाही बोललं गेलं जेलमध्ये. आपण तर लहान कार्यकर्ते आहे बाबा, उचलून टाकलं. पण काय नाही, मुन्ना राऊत साहेब आहे आपल्या बरोबर आणि अभिजित दादा आहे. आमच्या विशेष का बोललं सरपंच तिथं, आम्ही नाही दिलं का तुला? दिले, परमा दिले आम्हाला पण 10-10 लाखाचे, ते कंत्राटदाराला देऊन टाकले. त्याची जीएसटी काटली 1,50,000, इंजिनियरला दिले 30, एखादा पुढारी आला त्याला दिले 50. 10 लाखामध्ये फक्त 4 लाख उरले. 4 लाखात कस खडी घ्यायची का सिरमीट घ्यायचे, काय घ्यायचं सांगा.
आम्ही दिलं खासदार निधीतलं काम, आम्ही दिलं खासदार निधीतलं काम, पण पूर्ण पैसे दिले का? आज माझ्याकडे उधार आहे 50,000, मी लपून निघतो इकडे सिमेंटवाल्याच्या याच्याकडनं, बिलच पडलं नाही, करणार काय? म्हणून मी सर्वांना धडधडीत सांगतो, आम्ही फिरणार आहे प्रत्येक खेड्यामध्ये, गोवाल पाडवीला निवडून आणा. या सातपुडाच्या टॅटिंगमध्ये आता खासदारच्या तिकीट भेटलेलं आहे. एक वेळा केशी पाडवीला पाडला, आता उचला इकडे खासदार. सर्वांना आम्ही फिरणार आहे. मुन्ना दादांनी मला घरी निघताना फोन केलाय, शिवाजी दादा कुठं आहे? दादा मी इथं मासातला आहे, गाडी इथं लोणखेड्याला आली झाली पेन सर. वेशाला सांगितलं सुधर बाबा, मीटिंग संपून जाईल तेव्हा जाणार. तर सर्वांना मी एकच विनंती करतो, आपल्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अभिजित दादा आहे, तसंच आपले सुरेश नाईक आहे का, आणि आम्ही काय हे भाषण केलं दोन शब्द याच्यात काही चुकलो असेल सर्व जय भारत.
कारण कळतं, इथले लोक कळतात, यांच्या भावना कळतात आम्हाला. आणि म्हणून मुन्ना दादांनी जेव्हा हात वर करून विचारलं आपल्याला सर्वांना की नक्की काय केलं पाहिजे, आणि आपला कौल आम्ही सुद्धा मान्य करू. आपण सांगितलेलं आहे की यावेळेस चंदूभैयाचा डायलॉग आहे आपला, नितीन चौधरी किधर गया, हात वर करून सांगितलं, ते शेरच्या रूपात सांगतो, चंदूभैयाचा जुना शेर आहे तो, कि कहते नहीं जुबान से कि दिल बेकरार है, कहते नहीं जुबान से कि दिल बेकरार है, आपकी नजरें बता रही है कि आपको पंजे से प्यार है. लोकांनी असं ठरवलेलं आहे की केंद्रामध्ये कोणाची सत्ता येईल, नरेंद्र मोदी साहेब निवडतील नाही निवडतील त्याच्याबद्दल बोलण्याएवढे आपण मोठे नाही आहोत. पण आदिवासी बांधव असेल, व्यावसायिक असेल, सर्वसामान्य शहादेकर, तळोदेकर या नंदुरबार जिल्ह्याचे नागरिक असेल, यांनी आता यावेळेस ठरवलेलं आहे की यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये नंदुरबार लोकसभेमध्ये डॉक्टर हिनाताई गावित यांना मतदान करायचं नाही. यावेळेस जर मतदान करायचं असेल तर जो सक्षम पर्याय आहे काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना मतदान करावं लागेल. हीच वस्तुस्थिती आहे. एकाने तर व्हिडिओ दाखवला मला, तो म्हटला दादा ही बघा, ही मणिपूरचा व्हिडिओ बघा म्हणे आमचा, तुम्ही सांगा आम्ही काय केलं पाहिजे. एक आपल्या समाजाची जर कधी महिला जिची नग्न धिंड अख्खा मॉब काढत असेल, बेधुंद जमाव काढत असेल आणि त्याच्या बाबतीमध्ये एक चकार शब्द सुद्धा जर कधी आमचा निवडून आलेला खासदार बोलत नसेल तर त्याला आम्ही मतदान करू शकत नाही. ही भूमिका आदिवासी बांधवांनी घेतलेली आहे. एका आदिवासी बांधवाने मला ज्या पीडित महिलाचा व्हिडिओ दाखवला, तिचा जो पती होता त्याचा व्हिडिओ दाखवला, त्या पतीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले.
आणि त्या मणिपूरमध्ये ती जी महिला होती, तिचा पती या देशाच्या सीमेवर रक्षण करणारा सैनिक होता. तो सैनिक खेदाने म्हणत होता की मी देशाची सीमाचे रक्षण करू शकलो, परंतु मी माझ्या पत्नीचे रक्षण करू शकलो नाही, याची खंत मला आहे. हे दुःख त्या आदिवासी बांधवांनी मला सांगितलं आणि ते म्हटले की यावेळेस भाजपला आपण मतदान करू शकत नाही. कोण आहेत आमचे समर्थक? या परिसरातील शेतकरी आहेत, आदिवासी बांधव आहेत, सरपंच सदस्य आहेत, या शहाद्याचे नागरिक आहेत. डॉक्टर हिनाताई गावितांना मदत करायची की नाही, मतदान करायची नाही की तुम्ही सांगा, ती भूमिका आम्ही घेऊ. या परिसरातील शेतकरी म्हटलं, जेव्हा आम्ही ऊसाचं आंदोलन करत होतो, जेव्हा या परिसरातील कापूस उत्पादक शेतकरी आंदोलन करत होता, त्याच्या पाठीशी एक दिवस सुद्धा हे लोक उभे राहिलेले नाही. या लोकांना आम्ही आता मतदान करणार नाही, यांची साथ तुम्हाला सोडावी लागेल, अशा प्रकारचा आदेश या परिसरातील शेतकऱ्यांनी केला. मागच्या अनेक वर्षापासून ही उपसा सिंचन जल योजना सुरू करू याच्यासाठीचे आश्वासनं देत आहेत. निवडणुकीच्या तोंडावर म्हणे आम्ही आता या सर्व 22 उपसा सिंचन योजना सुरू करू, सिंचनाची व्यवस्था शेतकऱ्यांसाठी सुरू करू. परंतु मागच्या 10 वर्षामध्ये फक्त इलेक्शन आला की फक्त तेव्हाच त्यांना या गोष्टी सुचतात, इतर वेळी त्यांना या गोष्टींच्या बाबतीमध्ये कुठलाही विचार करायला वेळ मिळत नाही. म्हणून आमचे शेतकरी म्हणतात की यावेळेस डॉक्टर हिनाताई गावित यांना मतदान करायचं नाही. जे रात्रंदिवस आमच्या सोबत असतात त्यांना आम्ही विचारलं की नक्की काय भूमिका घेतली पाहिजे, मदत केली पाहिजे का नाही केली पाहिजे. दादा, एकाने तर व्हिडिओ दाखवला मला, तो म्हटला दादा ही बघा, ही मणिपूरचा व्हिडिओ बघा म्हणे आमचा, तुम्ही सांगा आम्ही काय केलं पाहिजे. एक आपल्या समाजाची जर कधी महिला जिची नग्न धिंड अख्खा मॉब काढत असेल, बेधुंद जमाव काढत असेल आणि त्याच्या बाबतीमध्ये एक चकार शब्द सुद्धा जर कधी आमचा निवडून आलेला खासदार बोलत नसेल तर त्याला आम्ही मतदान करू शकत नाही. ही भूमिका आदिवासी बांधवांनी घेतलेली आहे. एका आदिवासी बांधवाने मला ज्या पीडित महिलाचा व्हिडिओ दाखवला, तिचा जो पती होता त्याचा व्हिडिओ दाखवला, त्या पतीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. आणि त्या मणिपूरमध्ये ती जी महिला होती, तिचा पती या देशाच्या सीमेवर रक्षण करणारा सैनिक होता. तो सैनिक खेदाने म्हणत होता की मी देशाची सीमाचे रक्षण करू शकलो, परंतु मी माझ्या पत्नीचे रक्षण करू शकलो नाही, याची खंत मला आहे. हे दुःख त्या आदिवासी बांधवांनी मला सांगितलं आणि ते म्हटले की यावेळेस भाजपला आपण मतदान करू शकत नाही.
लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज मी आणि या परिसराचे नेते माननीय मुन्ना दादा यांनी आमच्या सर्व सहकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये आम्ही कार्यकर्त्यांनी जे आम्हाला सांगितलं की ह्यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मतदान न करता काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या पाठीशीच आपण सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली होती आणि तीच भावना आम्ही जाहीररित्या व्यक्त केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ जिथं जिथं आमची गरज लागेल, जिथं जिथं आमचे कार्यकर्ते लागणार आहेत त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं आम्ही जाहीर आश्वासन लोकांना दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये, नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन होईल अशा प्रकारची अपेक्षा आम्हाला आहे. ज्या लोकांना आमचा निर्णय पटला नसेल त्यांची देखील आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, कारण की मागच्या अनेक वर्षापासून अनेक सहकाऱ्यांनी आम्हाला हे निर्णय घेण्यास भाग पाडलेला आहे. त्यामुळे आपण सगळेजण आमच्या या निर्णयाला पाठिंबा द्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
आज आम्ही खरं म्हणजे जनतेच्या मनातनं काय विचार आहे, जनतेने त्यांच्या मनामध्ये काय आहे, कार्यकर्त्यांच्या भावना काय आहे जाणून घेण्यासाठी आम्ही आजची सभा घेतली होती. आणि त्याच्यामध्ये जनतेने, आपण सर्वांनी बघितलं असेल, तुम्ही पण सुद्धा बघितलं असेल की जनतेने दोघं हात वर करून आम्हाला काँग्रेस पक्षाचं काम करण्यासाठी आदेश दिला आणि जनतेचा आदेश सर आखोपर, जनतेच्या पुढे आम्ही नाही, जनताने जो आम्हाला आदेश दिला त्याप्रमाणे उद्यापासून आम्ही काँग्रेसचं काम करतो.